आपल्या बाजी शेटची बसायची पद्धत बघा, कसा बसतोय, डान्स करत करत बसतो. ओके. <coughs> ए बाजी, पवाय जायचं आहे बाळा. मग बसलास मी खाली. आज बाजीला आणि इकडे पण बसले बघा हे दोघं. <coughs> बाजीला, रायबाला आणि बाबऱ्याला आज फेरच म्हणतोय, पवनी देणार आहे आणि उद्याच्याला चालवायची परत. शेट कसं आहे बघा, शेटचा कलर बघा, नावा नाव कसा व्हायला लागला. <coughs> शेट, ओ शेट, कसा कलर व्हायला लागला तुमचा हो. तर हे बघा आपल्या रायबा शेटचा कलर. बसलेत कसं बघा निवांत रवत करत. चला, आज <coughs> रायबाची मला वाटतंय जन्माला आल्यापासून दुसरी पाहुणी आहे फक्त ही, आणि एकदा दिलेली तेव्हा आपल्या गावच्या वाड्याला पाणी आलेलं तेव्हा दिलेली, त्याच्यावर आता दुसरी पाहुणी आहे. तर शेडातलं सगळं आवरून झाले आता. <coughs> भैया, शेटचा कलर नावा नाव कसा दिसायला लागला? कलर कोणाकडे वाटतो ह्यो? हा <coughs> भारी दिसतोय ना जरा, कसला भारी कलर दिसतोय की असं रंगोल्यागत.
पाहिजे असा कलर झाला का?
वाटलं नव्हतं बाबा रायबाचा असा कलर होईल.
हा, हा.
हा, धुतली हा.
असलं कलर खरंच बरं का? तुम्ही नशीबच म्हणायचं.
नशीब म्हणायचं आपला.
होय.
सिमेसवर असलं कलर म्हणजे शक्यतो करून वळून लावा दाखव करायला लागतं काय?
होय, असलं सारखं होत नाही कोणाला.
आपण काय तर पुण्य केलंय हो. जराशी तब्येत ठीक नाही, बोललोय खोकला येतो. आणि हे उठा, उठू नका. आणि हे बघा कसे बसलेत बाबरे शेट. पोरं पाहिजेत बा, ह्या चौघं तर पाहिजेत, चौघं पाहिजेत. तर सगळं आवरले आता. आता पाहुणी द्यायचे. आणि रायबाच्या आईला बांधले आता. रायबा बसून लांब लांब म्हणजे भीतीच्या पलीकडे फक्त. तिनं काढला जोसरा रायबाच्या आईनं, एक सारखी बसते ओरडत. मग आता आम्ही फक्त तिला सकाळ आणि संध्याकाळ प्यायला सोडणार ह्याला, कारण की लागला दामवायला त्याच्या आईला ते. आणि आपले ब्रह्मा शेट काल मला मारलं येणं ब्रह्मान कुठले. चला पवाय जायचं शेट.
तर भरली ती बाबऱ्या, रायबा आणि बाजी. आणि रायबा बघा केवढा दिसायला आला आता. वायस कमी बाजी एवढा उंची होईल आता रायबा शेट. आणि याला का भाई आपले ही ड्रायव्हर आहेत नाही आप्पा, म्हणजे मालकच आहे त्या गाडीचं. ह्यासनी जायचं पुण्याला, ह्यासनी गडबड. आणि बाय ही इथं याला गाठ आणि बाह्या जायला गाठ. भैयानं लय वेळ लावला, लय वेळ लावला भैयानं.
काय गेलो ना, नाही सांगितलं दूध घालाय काय माझ्या मागं तरी या पाहिजे.
ह्यासनी जायला पुण्याला.
अरे मला पुण्याला जायचं आहे रे. 11 वाजता जाणार आहे मी.
थांबा थांबा. तर बैल भरली आता. चला आता डायरेक्ट आपण जाऊया नदीवर, तिथे गेल्यानंतर भेटूया. हाय हे हाय शपथ, इतकं दमवलं खाली उतरताना रायबानं, रायबा नाही बा राय ह्यानं बाजीनं इतकं भयानक दमवलं बैलासनी, बैलाचं या दोन बैलाचं हालच केलं त्यानं. आता मी बोलवणार आहे दुसरी गाडी, म्हणजे दोन गाड्या, कारण की तिघं काय बसत नाही, तिघं पण इधर आहेत आणि ह्या दोघांची भांडणं लागलेली रायबाजी आणि बाबऱ्याची गाडीतच. मग म्हणलं आता बस आता गप या चला. मग आता ती घेऊन यायला लागली ती बाजीला, उतरायला लागली ती. होय, आला बाजी खाली. तिकडं ती काय म्हणजे दोघं आहे ते ब्रह्मा, होय ब्रह्मा नव्ह, बाबऱ्या, बाजी आणि रायबा. भयानक म्हणजे भयानक दमवलं. म्हणून आता दुसरी गाडी बोलवल्या, म्हणजे बोलवणार, अजून बोलवलेलं नाही. आता नदीजवळ आलोय आपण. रायबा असला की मी कायम पाहुणीला जातो रायबा बरोबर, मला भ्यास वाटतं रायबाच. मागल्या पण दिली तेव्हा मी गेलेलो रायबा बरोबर पाहुणीला. काय की दोन गाड्या सांगितल्या असते बरं झालं असतं वाटायला लागले. लय लय त्रास झाला आत्ता येताना, भयानक त्रास झाला.
दादा पुढे धरा कासरा, हे बैल पुढे धरा. तो कासरा सोडा की, तो सोडा.
तर बाजीला पोहणी द्यायची चालल्या आणि मी कपडे आणले नाही, कपडे आणले असते तर मी गेलो असतो. तर रायबा शेटला जाणार आता.
ए गप, ए गप, पाहू दे त्याला.
पोरा.
जरा की दादा.
सोडा सोडा सोडा. सोडा आणि एकदा रे. अरे लागली सोडा की व्हायचं. आणि आता पोहली त्याला किती म्हणजे. ए, पोरा इकडे की. सोडा की तिकडे. हो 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 हो. ए मोबाईल कुठं आहे ती?
हा?
मोबाईल कुठं आहे ती? ते पोरा तिकडे.
उलट्या प्रवाहाला उलट्या.
हा बरोबर आहे, जाऊ दे.
होय, ते आणि मागं. ए, झूम कर, झूम कर. हा.
या या. हा येऊ दे आता. ए, येऊ दे येऊ दे.
हा.
माझा आहे. ए, बा, बा, बा.
दावा लावू द्या.
ए, लावा नव्हतं काय?
धरा धरा धरा.
हा, हा. हा.
मस्त बोलू काढतो 3 दिवसाचा पोस्ट करूया. असं करतोय ते. जरी त्याच्या अगोदर जर काय एखादी चिरबीर जरी झाली असली तरी सुद्धा त्या चढ होतोय ती.
आणि त्या
आणि एवढी बारकी असेल का तरी आता.
हो, त्या इसनेनंतर खेळ झाला सगळा.
अहो, मोठी घातली ना आप्पा.
नाकात बारकीचं काम झालं नव्हतं.
जखम झाली ना.
ही एवढी बारकी एवढी असेल का तेवढी असेल कसं?
इसनेर मऊ आहे, लय मऊ, प्रमाणापेक्षा जास्त.
बारकी असेल घालील तेवढी तुम्हाला टपणार असेल लय.
नाही, नाही कसं त्या आता पहिल्यापासून हीच होती, आता ती बदलली. ती इसनीला काय?
मग आहे म्हणजे मग कशाला इसणी लावताय? एवढं बारकी इसणी म्हणजे
तेच नाही लावला ते बैल बांधेल.
दगडाला बांधा.
नाही, तिकडे ह्याला लांब लय होत तिकडे.
कशाला?
कशाला?
पाहिलं पाहिजे वाटतं.
लय आत नाही ह्याचा.
नाही काय होत. व्यसन तुटली म्हणजे पुन्हा कळेल तुम्हाला.
होय.
सगळ्यांना लावता होती कंड्या सकट लावता हवं.
एका मूर्ती लावतो.
बरं असू दे.
होय होय भैया, संड्याला पण लाव.
अरे कांड्याला बी लावू काय माहिती काय तिथे वरताना जर तुटलं बिटलं तर ते पुन्हा कांड्याला तरी.
अरे त्याला दोन दावे टाके काय?
अजून एक आहे काय टाकू?
आहे की.
हा.
आहे की.
याला लावा बाहेर.
हा.
नाही, बाहेर नाही लावून चालणार नाही.
हा, इकडं करा. हा हा.
ते टाकी.
ते थोडे आले पण.
आणि थोडं थोडं किती मागे.
हो.
भैया, आलो काय दाव?
हा, येतो येतो की.
त्याच्या हाताला जाऊ देऊ नको.
हा.
जाऊ ते पलीकडे.
बरं बरं, थांब.
ये ना काढून.
या, चल या.
हा.
या या. इधर बहुते.
लय फास्ट काही तरी पोहोचते बरं का.
चल.
हो.
हा.
चालले नाही ना का?
नाही, फुकतो पण.
हा, नाही नाही, तर चालतं.
हा.
फुकतो पावला.
होय.
हा, थांबू दे, थांबू दे बाई. थोडा पाहिजे वरनं.
हा.
हो हो.
हा.
टाक थोडा पण टाक.
जर राय बा. अरे, फोन तर चालू आहे माझं. पोहोचते काय? फास्ट पोहोचते ना. हा, एक एक ड्रायव्हर. हो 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 हो, हा, पोहोचणार.
थोडा थोडा बाई, मागे सोड, मागे सोड.
हो हो हो. हा.
आता हल्ला नाही
हो.
अरे, तिकडे कुठं तुझ्या आहे?
हो की रे.
पाणी मारते तिकडे.
ओके मारला.
हॅलो, अरे मी नदीत होतो म्हणून आमल्याला मी सांगितलेलं ये की. अरे, मी नदीत होतो म्हणून आमल्याला मी सांगितलेलं ये की तू. काय?
हो किती?
अरे तसं नाही. चल चला बा.
बघ ना, या गाडवाला काय व्हायचं या.
थांबा देते.
अवघड विषय का?
हो हो. जरा पोहोचू घ्या. जरासं दोन कर. चल बा.
म्हणून मुरकीला आणि लावाय पाहिजे. कांट्याला लावलं की दाव फिरत नाही.
आम्हाला
पाय पाय.
मी म्हटलं पाय दोरी अडकल पाय.
दोन्ही नाही, पाय पाय.
हो, बस बस राय बा.
फुगला पाहिजे.
ओके.
जरा जरा पुढे जा. जरा काटा मला काटा.
या.
काटा घ्या काटा. काटा फिरलाय बघा.
हा.
काटा फिरलाय म्हणजे काटा घ्या.
तुझी टाकायची कचरा कसा तोंडामध्ये.
बस रायबा.
अरे आमच्या कोण आहे?
नाही.
हे कोण कोण कोण?
हे बघा, झाले पहिले झाले. बारका असेल की.
आणि शेतान की मला.
आयशा काय आयशा.
हान, अरे हान की.
झाले झाले.
काय?
पावतंय का तर?
बर का.
नवीनच आहे ते, कधी त्यांनी पाहुणे दिल्या का नाही काय माहिती त्याला.
सीझन चालू झाला आता.
हा.
सीझन चालू झालाय म्हणतो आता. आता पाहुणे बिवणे बस. होय. आता मैदान चालू. नंतर जरा व्यायाम बियाम दिला असता जरा पहिला.
होय, पाणी कुठं प्यायला लागलं नाही तुम्हाला.
हां, मी पण म्हणतो दूध दाखवून झालं.
चलो तू माझ्या जरा तो स्किप. सोड सोड आता जातो. चल माग थांबलो इकडे. चांगले वस्तू पाहुणे.
वाय त्यानं फडकं खाल्लं.
ते नाही, ते मिक्स लावायचं म्हणजे माशी बिशी बसत नाही, जखम होत नाही.
काय झालंय? येऊ दे, येऊ दे.
काय झालं?
आठवले त्याला.
काय म्हणते?
हो, आलो आलो पावाय. ए, ब्या वाटतंय मग ग्रीनचं.
काय ए, मला जायचं आहे.
धर धर, मास करे की येऊ तुमच्यात बरं या.
कुठं?
येऊ बाजी.
बर. मग ती कोण आला मग दोन मग.
आणि मग तुम्ही जाऊ. तेच की काम आहे, ह्याच नाही गडबड. आणि ही तीन काय एकाच मापाची नाही, एका टेम्पोत बसायची. बाबऱ्याच्या पायाला लागलं जरा, त्या बाजीची पण पायाला लागले. एकमेकाच्या उराव पडतील आणि या दोघांची बांधणार पहिल्यापासून रायबाची आणि बाबऱ्याची.
ऐ, मला बाई जमून घ्या. तुम्ही उतरा, उतरा.
उतरणार तिथं.
हा, तिथे उतरा माणूस असेल तिथे कुठं मला तू मारली.
तिथं उतरा. तुम्ही मानशील नाव का?
मला तू.
हा बाई, 2 मिनिट यायला लागला त्या. मग चला, मग यासनी गडबड आहे. मग आम्ही पण पाहिजे काय. तर या साहेबांची पोहणी, पहिली पोहणी बघा. तो पण व्हिडिओ आहे त्या कसा पाहुल्याला, त्या एवढा चांगला पावला होता, पण यावेळी विषय झाट गेला. <coughs> पोहणी दिली तरी गडी कसा आहे बघा. या लय शान आहे लई. ती पण चांगलं पावलं, आपला बाजी पण चांगला पावला. आता बाजीला घेऊन गेलो कसा करायला लागला बघा. काय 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 तिकडे तो पण लागलाय थाय थाय जाय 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 जाय, हो हो हो, जाय जाय. चला आता मस्तपैकी एक डुबकी मारतो. तुला बी वाटत नाही? चला तर मी शक्यतो करून पहिलं ह्याच्या एवढा होतो तेव्हा पोहत होतो नदीला, वड्याला, हिरीत. परत परत ते नदीचं वड्यात पवाय काय बी वाटत नाही, हिरीत पवाय काय बी वाटत नाही, मला मगरीचं लय बी वाटत. <coughs> म्हणून मी मागायच्या की झाड झालं नाही माझं आज जायचं ह्याच्याबरोबर पवायचं. पहिल्यापासून मला मगरीच बी वाटत. मग आता ही उघडी कसा बिंदा जातोय बघा. आता मी पण जरा प्रयत्न करतो. शर्ट काढू का नको? नाही काढत शर्ट, असू दे. हाय येऊ का? अय्यो.
इथं माझ्या तात आल्या तिथं खडकायची.
हा. ए, एवढ्यात कशाला निघालाय? हा. ए, रायबा कसं बघतो माझ्याकडे, मागं दाखव. रायबा हो का रे? ऐ रुसला. जय श्रीराम, जय श्रीराम.
या लय भारी वाटते आज.
मला मला थंड नाही सोसत.
तिकडे.
मला बी वाटते. एक दोन तीन वर्ष तू.
एक, दोन, तीन.
बारकायच राहतो माझ्यापेक्षा बारकाय होईल म्हणून जिंकलो. अंग दिलं झाल्या काय. तर शेट नुसतं 5-6 किलोमीटर लांब आणलंय तरी बसाय बघायला लागली ती. हे असं शेटचं काम आहे. बाह्या तयारीत आहे धाव सोड. अवघड आहे बाबा इथं. रायबा रायबा आणि ओ आपला बाबऱ्या. अशी गाडी परत जाणार आपल्या अड्ड्याला. हा नाही रे, घरचा साज. अजून एक वस्ती दोन आहेत, ब्रह्मा आणि बाजी. बसणार देऊ बरं का 100%. अजून जरा प्रवास असता नाही बाबऱ्याला तिकडं सारू. आता बसाय बघत होता कारण डबरा डचका आल्यामुळे एकदम हल्ला. चला आता निघालो, आता काशीवर आलोय, म्हणजे स्टँडवर आलोय. आणि डॉक्टरनी म्हटल्याप्रमाणे बाबऱ्याचं 15 दिवसात फिगरमध्ये आणला बघा बाबऱ्या. आहे का अशी तब्येत पाहिजे कायम बाबऱ्याची. मध्ये जरा स्वतःला बसून बसून खरं ह्याचा आता याला पुढल्या महिन्यात गाड्याचा मैदानात म्हणून याच्याबरोबर ह्याचा पण व्यायाम. ही गाडी जर पळाली गटली तर काय विषय नाही हो. तर या दोघांचं पटत नाही, 36 आकडा आहे दोघांचा. तर पहिलं खाली उतरली आता रायबा शेटला आणलाय बघा असं प्याला मम्मीला, कारण की त्याच्या मम्मीला बांधतो बाहेर आता, म्हणून सकाळ संध्याकाळ असं प्याला सोडायचं, प्याला की परत नेऊन बाहेर बांधायचं. एवढा दिसायला लागलाय बघा आणि आई आई दिसेनाच. आणि आम्ही बघा कसा बसलोय असा शेट कसं पेत बसलेत. आणि ही आली बघा गपे चाटते इकडं.
भुका लागली. ए राधा, वा मस्त गॅप के तिच्यापासून उठतोच आपला. गोंडावर करूनच. कसं पेते ते बघा साहेब.